इकडं आणा.
तर आपले आवडते पक्षी कोणते ते एकदा सगळ्यांना विचारणार आहे आपण. आता आपल्याकडे जो आता माहिती आहे तुम्ही सांगा की बाबा तुमचा आवडता पक्षी कोणता आहे आपल्या या लॉफ्टमध्ये, या दोनशे तीनशे पक्ष्यांमध्ये सगळ्यात आवडता पक्षी कोणता आहे आपला?
कसं आहे, एका पक्षाने त्या पक्षाकडनं मी पण स्वतः शिकलेलो आहे.
हम्म.
तर सगळ्यात जास्त आवडता माझा तो पक्षी शिवा आहे.
शिवाय.
त्यानंतरनं ती यशवंती म्हणून बर्ड आहे.
हो
त्यानंतरनं यावर्षी जो क्रॅक सेकंड डे पक्षी जो उतरला होता तो चांदणी म्हणून पक्षी आहे. म्हणजे काय असतं, एक चांगला फॅन्सर जो असतो ना तो पक्ष्यांमधनं शिकत असतो आणि आपण जेव्हा दुसऱ्याला चांगल्या गोष्टी शिकत असतो ना ते शिकता आल्या पाहिजे आणि पक्षी आपल्याला सगळं काही शिकवत असतो.
बरोबर,
त्यामुळे हे तीन पक्षी माझ्या तरी आवडीचे आहेत.
आवडीचे आहेत. ओके, नाव सांगा आधी
तुझा कुठला आवडीचा असतो?
शिवा.
तुमचं, नाव सांगा आधी, नाव तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे भरत.
बरं, ओके. तुमचा कोणता आवडता पक्षी आहे?
शिवा.
शिवा. म्हणजे आवडण्याचं कारण काय पण नक्की बाबा तोच का आवडतो एवढा दोनशे पक्षामधून?
म्हणजे म्हणजे ते चांगलं आहे.
चांगला आहे. पुढे द्या, तुमचं नाव सांगा.
शिवा. तुषार शिवा.
तुषार. ओके, शिवाच.
हा, तीनदा हिंद केसरी झाला तो.
विशेष आवडण्याचं कारण फक्त तीन वेळा तो हॅट्रिक केलेली थोडक्यात त्याने.
हा, आला हजारला आला तो.
ओके, चालेल. पुढे द्या.
तुला काय आवडतं सांग.
ओके, तुझं नाव सांग बाळा आधी, पूर्ण नाव सांग.
शिवा. शौर्य अजित चव्हाण.
ओके, शिवाच आवडतो का तुला पण?
हा.
ओके, चालेल.
चला.
त्यांना नाव सांग बाळा.
माझं नाव करण.
करण. तुला कोणता पक्षी आवडतो?
मला पण शिवाच.
दुसरा पक्षी आवडतच नाही?
आवडतो ना.
आवडतो का?
यशवंती.
यशवंती. त्याच्यानंतर ह्या नवीन यंगस्टर मध्ये कोणते आहेत का आवडते?
तो मिलोमॅन.
विलन आहे का? हो, मेले
तो जो नांगरेंनी गिफ्ट दिलता.
नांगरेंनी गिफ्ट दिलेला आहे तो ह्याच्या आवडीनुसार आणलेला आहे, तो याला आवडला म्हणून तो खरेदी, म्हणजे थोडक्यात त्यांनी त्यांच्याकडून आणलेला आहे.
हो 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 हो.
भाऊंकडे दे माहिती. तुमचे आवडते कोणते पक्षी त्याच्यामध्ये?
आता माझ्या आवडतीचे तर सगळेच पक्षी माझ्या लॉफ्ट मधले सगळेच पक्षी माझ्या आवडतीचे.
हा, पण त्यातली त्यात सगळ्यात जास्त जीव कोणावर?
<clears throat> पण शिवा म्हणजे अं, माझ्या तर आवडतीचा आहे, सगळ्यांच्या आवडतीचा तर आहेच, पण विशेष म्हणजे तो पूर्ण माझ्या घरातल्या माझ्या <clears throat> फॅमिलीच्या सगळ्यांच्या आवडतीचा आहे.
हा, हो, हो,
माझ्या वडिलांच्या आवडतीचा आहे, माझी मिसेस असन, माझी आई असन. <clears throat> तो पक्षी रेसमध्ये जर त्याला आम्ही टाकला, <clears throat> जोपर्यंत तो पक्षी आमच्या घरी येत नाही तोपर्यंत आमच्या घरातल्यांना कुणाला चैन पडत नाही.
हम्म, हो,
ज्या दिवशी तो पक्षी माझ्या इथं घरी येईन त्या दिवशी आमच्या अख्ख्या फॅमिलीमधले सगळे खुश असतात.
खुश असत.
<clears throat> कितीतरी वेळा माझ्या अख्ख्या फॅमिलीने, माझ्या मुलाने मला विनंती केली की तो त्याला नाही रेसला खेळवायचा, पण मी <clears throat> दरवेळेस ते सोडतच जातो, कारण शेवटी ही रेस आहे आणि स्पर्धा आहे, आणि ही स्पर्धा अशी होती की पॉइंटचा विषय असतो आणि पॉइंटचा विषय ज्या वेळेस येतो तर त्यावेळेस
हम्म, हम्म,
आपण जर आपले जे पक्षी शंभर टक्के जे पॉइंट घेणारे अस असतील तेच जर पक्षी आपण मागं ठेवले तर मग आपली त्या वर्षाची मेहनत थोडक्यात वायाला जाण्याचे चान्सेस भरपूर असतात. म्हणून मी तो पक्षी सारखा खेळवत असतो. आणि भविष्यात जर पुढं जर चांगली रेस जर झाली तर या हजारच्या पुढची, तर त्याला मी त्या हजारच्या पुढच्या रेसला पण त्याला मी टाकणार आहे. आणि जर जर नाही झाली तर मी आणि माझे मित्र मेजर साहेबने, तर आमचं चाललंय की त्याला घालवायचा तर मोठ्या अंतरावर त्याला घालवायचा. तर मग आम्ही एक तर त्याला एक तीन चार पक्षी आहे माझे अजून तयार होतील, तर भविष्यात आम्ही दहा पंधरा जरी पक्षी माझ्या लॉफ्टमध्ये झाले तरी मी ते डायरेक्ट वैयक्तिक माझ्या स्वखर्चाने माझे मित्र मेजर साहेब आम्ही दोघं जाऊन तिकडं दिल्लीला पक्षी नेऊन सोडणार आहे. तर मग त्याच्यात जे येतील ते येतील आणि जे जातील ते शेवटी त्यांचं काय हे नाही.
अं, सर तुमचं नाव सांगा.
मानव शिवाजी लोखंडे.
तुमचा आवडता पक्षी कोणता आहे यातला?
शिवा.
तर तुमचा पण शिवाच आहे.
हा.
ओके, म्हणजे का आवडतो नक्की, कारण काय त्याचं?
कारण की तो माणसाची जिद्द आहे ना, जेव्हा माणूस पुढं हागायला लागन तिथं तो जिद्द करून दाखवितो.
हा, एक लढायची ताकद
हा, लढायची ताकद तो देतो.
तो देतो. Okay okay. तर आपलं म्हणजे किती दिवसापासूनचे संबंध आहेत काय की?
आमचे तरी तरी वीस वर्ष आला असेल.
वीस वर्षापूर्वी संबंध आहेत.
हा.
ओके. तुम्ही लॉफ्ट चालू करून किती दिवस झाले?
लॉफ्ट चालू करूनच वीस वर्ष आला आम्हाला.
नाही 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 आपण तुमचा एक आता जे सेपरेट आपण रेस रेस खेळताय तुम्ही, दोन वर्ष झाले.
आता दोन वर्ष. हा.
सगळे आपल्या यांच्याकडचेच पक्षी आहेत.
ह्यांच्याकडलेच पक्षी.
तुम्ही कोणते कोणते पक्षी दिलेत भाऊ त्यांना, काय नक्की विषय काय आहे? किंवा तुमचं संबंध कसे किंवा हे त्याच्याबद्दल एकदा पूर्ण माहिती सांगा.
मा आम्ही आधी साध्या पक्ष्यांपासनं आम्ही साध्या पक्ष्यांपासनं आम्ही मित्र आहे, म्हणजे साधे होते तेव्हापासून आम्ही मित्र आहे.
बरोबर,
आणि एक वीस वीस वर्ष झाले असं ना आम्ही म्हणजे साधे कबूतर पाळत होतो. म्हणजे आधी साधे होते, नंतर मग रेसिंग. मग आता ह्याला दोन वर्ष झालं की बाबा ह्याला हा बोलला की रेसिंगचे करायचे मला, तर मग त्याला मी माझ्या इथल्या सगळ्या म्हणजे माझ्या डाबली जेवढ्या लाईन आहे त्या सगळ्या त्या लाईन त्याच्याकडे आहे.
खरं. हा, हो.
आणि भविष्यात जर झालं तर आता हे माझा हा प्लॉट बहुतेक तरी कंस्ट्रक्शन लाईनला चाललंय द्यायचं, त्याच्यानंतर भविष्यात माझा हे जे सगळे काय पक्षी असतील हे त्याच्याकडे जातील, तिकडं लॉफ्ट करून मग तिकडंच खेळन भाऊ आम्ही.
ओके. ओके.
<clears throat> बघू आता
थोडक्यात भविष्यात एकत्र लॉफ्ट करण्याचंच नियोजन असल्यासारखं आहे म्हणजे थोडक्यात.
हा काय आता शेवटी मित्रच आहे.
हो.
उद्या सगळंच काय आपलं सगळं पक्ष्यांसाठीच नाही नाही करू शकत.
बरोबर आहे, जागा तरी बरोबर.
उद्या आपले म्हणजे ही जी जागा आहे ही मोक्याची जागा आहे माझी, तर इथं डेव्हलपमेंट सध्या बाजूने सगळीकडे आत्ता बिल्डिंगच झालेले आहे.
हम्म. हम्म.
आता भविष्यात आपण इथं चाललंय की मोठं कंस्ट्रक्शन करून इथं नंतर बिल्डिंग उभी करायची.
हम्म.
तोपर्यंत तर मग आपला हा नाद तर सुटणार नाही, तर मग ह्याच्या इकडे जातील पक्षी.
बरोबर. हो.
बघू आता काय भविष्यात काय होईल त्या हिशोबाने. आणि ह्या वर्षी हा रेसला उडवतोय, तर मी ह्या वर्षी नाही हा उडवतोय.
हो.
आता काय कसे रिझल्ट देतात पक्षी.
थोडक्यात पक्षी यांच्याकडे पण नियोजन तुमचं आहे अख्खं.
हा आता म्हणजे असं
म्हणजे नियोजन ते बघतायत पण एक सल्ला तुमचा आहे.
हा आता मित्रच म्हणल्यावर आता शेवटी, आणि शेवटी काय हा खेळ हे नशिबाचा खेळ आहे.
हा. बरोबर.
हा कोणाच्या नशीब कधी कोणाचे पक्षी बाजी मारतील कोणाचे नाही ते ते कोणीच सांगू शकत नाही.
बरोबर.
तर बघू आता या वर्षी करू काहीतरी, अं, जसे जिंकतीन पक्षी तसं तर आपण परत पुढल्या अं, ह्याला तुमच्या तुम तुमचंच मार्गदर्शन राहील आमचं, म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायला.
हो. हो.
तर मग त्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस जिंक परत जिंकतीन पक्षी,
रेस होईल त्यावेळेस एकदा एक परत एक आपण हे घेऊ संभाषण, एकदा गाठभेट होईल आपली.
हा ते त्यावेळेस पण ते जिंकलेले पक्षी आपण दाखवू तुमच्या व्हिडिओमध्ये युट्यूबला.
रिटर्न आलेले किती काय किती. ओके, सगळा रिझल्ट त्यांचा पक्ष्यांचा बघू आपण. साधारण आता रेस कधी आहे यांची? पुढच्या महिन्यामध्ये, डिसेंबर.
हे आता पुढल्या महिन्यातनं चालू होतील,
सहा आठ तारखेला.
ओके.
आठ तारखेला फ्री टॉच आहे, त्याच्यानंतर मग रेस चालू होतील.
ओके. ओके, चालेल, नाही काय विषय.
हो.
डिसेंबरमध्ये एकदा परत एक व्हिडिओ घेऊ आपण यांच्यावर, पक्षी आलेत कोणते काय सगळे. ओके, धन्यवाद.